डब्याला आग वगैरे लागली नव्हती. लोकांचा थोडासा गैरसमज झाला स्पायकर झाल्यामुळं, एवढंच फक्त हे झालेलं आहे. आणि चेन घेतली, आग लागली म्हणून ताबडतोब लोकांनी उड्या मारल्या.
ट्रेनच्या डब्याला आग लागली होती असं काहीतरी?
नाही, आग लागली नव्हती, कारण की ती ट्रेन आता आम्ही घरपर्यंत आलो. ट्रेन दीड तास आधी लेट होती आणि पुन्हा मग दीड तास लेट झाली. अशा प्रकारे आम्ही आता कल्याणला सुखरूप पोचलो. सगळे आमचे सहकारी, सगळे प्रवासी सुखरूप कल्याणला आलेले आहेत. फक्त दुर्घटना झाली. माननीय आठवले साहेबांनी आम्हाला फोन करून विचारलं, विचारपूस केली कसं झालं, आणि माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी पण मृत्यांना ताबडतोब 5 लाख रुपये डिक्लेअर केले अशी आम्हाला बातमी आली.
विचारपूस केली.
खूप चांगलं झालं, पण काही लोकांचा जीव गेला, दुर्घटना झालेली आहे, दुःख झालेलं आहे, पण आम्ही सगळे सुखरूप घरी आलेलो आहोत.
तर जे ज्या वेळेला घटना घडली त्यावेळेला काय परिस्थिती होती डब्यामध्ये?
परिस्थिती फार बिकट होती. ट्रेन थांबली होती, सगळे लोक खाली होते, आम्हाला काही सुचत नव्हतं. आमच्या घरून फोन येत होते, आमचे घरवाले म्हणजे आई, मिसेस, सगळे नातेवाईक रडत होते, काय झालं ट्रेनला, टीव्हीवर घटना घडली, काय ॲक्सिडेंट झाला, आग लागली, आग लागली. पण आम्हाला फोन एवढे आले, आम्ही सांगितलं काही नाही, आग लागलेली नाही आणि सगळं सुरळीत आहे. आम्ही थोडंसं संयम बाळगला आणि सगळं सुरळीत केलं. लोकांना सांगितलं खाली उतरू नका, खाली उतरू नका, आग लागलेली नाही, असं आम्ही केलं. या प्रकारे.
आम्ही बुद्धगयाला गेलो होतो लखनौला. लखनौवरून आम्ही ट्रेन पकडली पुष्पक, लखनौ ते मुंबई. ती ट्रेन आमची भुसावळला आल्यावर 1.5 तास ही ट्रेन लेट होती आणि 1.5 तास लेट असल्यामुळं भुसावळच्या नंतर ती ट्रेन मला तरी वाटतो, कारण मी त्या ACमध्ये होतून ACमधून मी दरवाजापाशी आलो होतो, तेव्हा मी जो स्पीड बघितला होता, स्पीड खूप भयानक होता आणि अचानक ती गाडी नंतर थांबल्या गेली आणि थांबल्यानंतर आम्हाला समजलं काहीतरी झालेलं आहे. मग जसं आम्हाला समजलं तसं आम्ही बाहेर उतरून पाहिलं तर कोण बोलले आग लागले, कोण बोलले त्या गाडीने काहीतरी लोकं चिरडले गेले. मग आम्ही उतरून जेव्हा पाहिलं तर आग वगैरे काय लागली नव्हती, पण तेवढे त्या डब्यातून उतरले लोकं एवढी भयानक घाबरली होती आणि त्यांना बघून आम्ही पण घाबरलो होतो. आणि जेव्हा आम्ही तिथं गेलो, परिस्थिती बघितली तर तिथं भरपूर लोकं गाडीखाली चिरडली होती. एक बाई तर लेडीज ती मेलला चिटकून पुढं आली होती, तिला काही लोकं काढण्यासाठी प्रयत्न करत होते. म्हणजे एकदम भयानक परिस्थिती होती आणि अक्षरशः लोकं घाबरली होती. आणि तिथल्या आजूबाजूच्या गाववाल्यांनी थोडे लवकर फटाफट येऊन जरा मदत केली आम्हाला. तिथे अर्धा एक तास आमचा तिथे गेला. एक तासानंतर आमची गाडी त्यावेळी काढली, पण ट्रेनमधले लोकं अक्षरशः घाबरली होती नाशिकवर येसतो.
तर मी नितीन गायकवाड वसईवरून आहे. आम्ही लखनौवरून या गाडीमध्ये प्रवास करत होतो. अचानक आम्ही जळगाव सोडल्यानंतर गाडी थांबली. थांबल्यानंतर आम्ही एक 10-15 मिनटं वेट केला. आमचे सहकारी पुढच्या बुगीमध्ये होते, त्यांनी फोन केला आम्हाला की गाडीला आग लागलेली आहे. त्याच्यानंतर आम्ही खाली उतरलो. खाली उतरल्यानंतर परिस्थिती आम्ही बघितली.
आमचे बाबा म्हणजे ते खाली उतरले, त्यांनी पुढे गेले, त्यांनी पाहिलं तिथे, पण गाडीला काय आग लागलेली नव्हती. थोडीशी लोकांचा गैरसमज झाला. त्या गैरसमजातून हा सगळा प्रकार घडलेला आहे. गैरसमज असा झाला की कोणीतरी गाडीमध्ये चेन खेचली गेली, गाडी स्पीडनी होती, तो ब्रेक घेतला गेला. ब्रेक घेतल्यानंतर पटरीतून ज्या चिंगाऱ्या निघाल्या त्या चिंगाऱ्यांचा गैरसमज लोकांनी असा केला की गाडीच्या डब्याला आग लागलेली आहे आणि त्याच्यामध्ये जी भागदौड झाली आणि जशी ज्या क्षणी गाडी थांबली त्या क्षणी लोकांनी उड्या मारल्या. लेफ्ट साईडने, राईट साईडने, दोन्ही साईडने उड्या मारल्या. पण एका साईडने गाडी येत होती बंगलोर एक्सप्रेस, त्याच्याखाली जवळजवळ 12 लोकं तात्काळ चिरडली गेली आणि काहींना धक्का लागला, ती लोकं हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. पण त्या
चिरडल्या बॉड्या बघितल्या आम्ही.
क्षणी आम्ही म्हणजे आमचे बाबा दिनेश जाधव यांनी आम्ही त्या तिथ्यानी दोन बॉड्या आम्हाला दिसल्या, पण बाकीच्या बॉड्या दिसल्या नाही, कारण त्या ज्या बॉड्या होत्या त्या ट्रेनला अटकलेल्या होत्या. दोन बॉड्या त्या आम्ही बघितल्या.